डोळे, त्वचा, जीभ, क्रिया अशी झाली आणि सुचलं माझ्या बांधवानो, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं. ज्या ठिकाणी सुचलं तिथं बौद्ध विहार आहे बिहारमध्ये, त्याचा वाद सुरू आहे माझ्या बांधवानो. सम्राट अशोक बौद्ध न म्हणणारे ती बाई कोण आहे, तिला हाणलं पाहिजे. कोण आहे ती म्हणते ती सम्राट अशोकानं बुद्ध धर्म स्वीकारला. अरे सम्राट अशोकानं बुद्ध धर्म स्वीकारला, 84,000 बौद्ध विहार बांधली भारतात, 84,000 आहेत का नाही? इतिहासामध्ये नोंद आहे. आणि ही सगळी देवळं आमचीच आहेत. उगाच मूर्त्या बसवल्यात नाही गेलं अमक्याचा देव तमक्याचा देव. तुझा देव कुठं होता? एकाही देवाला ऐबा नाही आहे का? त्यांच्या एकाही देवाला ऐबा नाही. वीज कडकडली गडी जन्माला, पक्षी वर्ण चालला तर त्याचा घाम पाण्यात पाण्यात नवर आला. सीता नांगरटीत सापडली. नांगरटीत माणसं सापडल्यावर कशाला लग्न करायचे? समजून घ्या मित्र, हा विषय डोक्यावर मारले, आपल्या गुलाम बनवलंय. हिंदू राहणं म्हणजे तुम्ही गुलाम राहणं, गुलामांचा धर्म आहे तो. गुलाम म्हणजे काय कळतंय का? का म्हणतो आम्ही बुद्धाकडे या? बुद्ध हे सायन्स आहे, विचार करणारा, प्रश्न विचारणारा धर्म आहे. तिकडे विचारायचं नाही प्रश्न. गणपती दूध पितोय का? पितोच म्हणायचं, दूधच म्हणायचं. मुख्यमंत्री पण त्यावेळेस म्हटलं माझं माझं पळीभर पिलं म्हटलं, लेखा कसा पाजला जातो. तिथं प्रश्न विचारायचा नाही, चिकित्सा करायची नाही. आणि म्हणून मित्र, बुद्ध महत्वाचा आहे, बुद्ध महत्वाचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आकलन व्हावं, त्याच्यावर विचार करावा. तुम्ही गुलाम आहात. हिंदू राहणं म्हणजे गुलाम म्हणजे काय कळतंय का? पोरग होते मला, पोरग कुणाचं? माझं. माझ्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार तिकडं नाही. काय पोरग झाले की पळत जायचं बामणाकडे, पोरग झालं नाव काय ठेव? अरे तुझं पोरग ठेव की काहीतरी. पोरग माझं नाव ठेवणार त्याचं, पोरग माझं का बामणाचं? आणि मग ते म्हणते तुझं नाव काय? कांबळे. बटन दगड्या धोंड्या पांड्या कचऱ्या काय ठेवायचं ठेवू. म्हणून आपल्या दगडू आहे, कसोड आहे, धोंडू आहे, पांडू आहे, कचराच आमचा. आणि इकडे ब्राह्मणांची पोरांचे नाव अशी नाही दगड्या धोंड्या, हे लक्षात घ्या. राज ठाकरेच्या नातवाचं नाव काय? या.
नाव काय इया, आमचं दगड्या धोंड्या पांड्या. गुलामीची अवस्था आमच्या डोक्यावर हजारो वर्ष लादली मित्र. ती अवस्था नाकारण्यासाठी, ती गुलामी नाकारण्यासाठी आम्ही तुम्हाला धम्म सांगतोय. जात उद्ध्वस्त करता येते. जात तुमच्यावर लादलेली आहे मित्र, त्याची कुलदैवत तुमच्यावर लादलेली आहेत, ते नाकारली पाहिजेत. ते जर नाकारली तर घरात पैसा शिल्लक राहील, राहिलेला पैसा पोराच्या शिक्षणात खर्च होईल आणि पोरग DIG DSP collector होईल आणि तुम्ही म्हातारपण सुखात जाईल. हे बाबासाहेबांचं मत आहे. पण आमचं पैसे तिकडे चालले कुठं? सौंदतीला. आणि सगळं देव आमचं खार आहे. तो गोड जर सण असला तर दुसऱ्या दिवशी खारं लागतंयच. अरे रविवारचा अर्धा किलो आणलं तर 1000 रुपये जाते, जाते का नाही? आणि 750चा रेडा पचवायला किती जात असेल? या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण तुम्ही करावं. आणि म्हणून बुद्ध महत्वाचं आहे. बुद्धाला काय लागतं माझ्या बांधवांनो? काय लागतं? एक मेणबत्ती बास आहे ना, एक मेणबत्ती बास आहे. बुद्धांग शरणांग, मी माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकारणं म्हणजे बुद्धांग शरणंगचे आहे. इकडे पटू देतात का? बुद्धीला पटणार? तिकडे बुद्धीच घाण ठेवलेली आहे. प्रश्न विचारायचा. संघांग शरण म्हणजे माझ्या तत्वाला शरण जाईन. जो समाज स्वतःच्या बुद्धीने तत्वाने जातो अशा संघाला, समाजाला शरण जाणं म्हणजे संघांग शरणंगचे. या ब्राह्मण धर्माने आम्हाला कधी सांगितलं का समाजामध्ये येऊन दारूचे अड्डे काढू नका, दारू पिऊ नका म्हणून सांगितलं का? दारूचे अड्डे आमच्यात कसे वाढतील याचा प्रयत्न करतायत ते. पंचशिलामध्ये बुद्ध काय म्हणतात? मी दारू पिणार नाही, खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, हत्या करणार नाही. महान तसं वागा, तुम्हाला सुख आहे. बुद्ध म्हणतात पंचशिलापैकी एक शील जर ढासळलं तर इमारत ढासळते. कोणतर म्हणे सर सगळं करतो की पण रात्री 100 मिली घेतो की. बाबा 100 मिली घेणार, खोटं बोलणार, चोरी करणार, हत्या करणार, व्यभिचार करणारच. व्यभिचार म्हणजे तुम्ही म्हणताय तसं नव्हे, त्याच्यात अष्टांगामध्ये त्याचं विश्लेषण केले बुद्धाने. मित्र, दारू जर सोडली तर सुख आहे का नाही कुटुंबाला? दारू पिणार आईजवळ तेच बोलते, बाजवळ तेच बोलते, बहिणीजवळ तेच बोलते, समाजात तेच बोलते. कोणतर सांगायला गेले की वासकी नांगाव येते, येते का नाही सांगा? नुसती दारू सोडली तर समाजाला, कुटुंबाला सुख आहे, आहे का नाही? पण आमचं गडी पोरगा अभ्यासाला बसले तुल्लच होऊन येते, पोराच्या पाठीवर पाय देऊन शिव्या देत जाऊन बायकोला मारते. म्हणून आम्हाला कोणी शिव्या शिकवलेलं नाही. कोलप साहेब हे कसं काय म्हटलं जा मला, जा रे 500 रुपये भरून शिव्या चार शिकून येऊ, आपल्याकडे असल्या शिव्या आहे. मी जर एक शिवी दिली तर हिथनं राज ठाकरे चक्कर येऊन पडेल.
असल्या शिव्या आहेत आपल्या. 9 शब्द 10 शब्दात 9 शिव्याच आहेत आमच्या. म्हणून सम्यक वाचेमध्ये बुद्ध अष्टांगामध्ये म्हणतात, तो तोंड आहे, सांभाळून बोला, योग्य बोला, योग्य सांगा, योग्य चर्चा करा, तोंडात येईल तसं बोलू नका. हे सम्यक वाचामध्ये आहे, आहे का नाही? आपल्याकडे तोंड आहे पण सांभाळत नाही आपण, कसं पण बोलतोय. बुद्ध म्हणतात दुसरा दुःखी होईल असं बोलू नका. तलवाराने एक माणूस मारता येतो, एक माणूस जखमी होतो, पण बुद्ध म्हणतात जिभेने हजारो माणसं जखमी होतात. ती तलवार आहे, ती दुधारी आहे, वापर चांगलाही होतो आणि वाईट सुद्धा होतो. या अष्टांगामध्ये सविस्तर केले. असा हा धम्म. हे त्रिशरण पंचशील अष्टांग दहा समता स्वातंत्र्य बुद्ध स्वातंत्र्य तृष्णेमध्ये दुःख नाट्य दीप भव. ह्या विचाराचा प्रसार एवढा झाला माझ्या बांधवांनो, हा देश बुद्ध झाला. तुम्ही आम्ही सगळे बसलेले बौद्ध होतो. 650 वर्ष बुद्धाचं राज्य होतं, जाता जाती संपून गेल्या होत्या. माणूस माणसाच्या गळामध्ये माणूस म्हणून एकमेकाचं सुख दुःख बघत होता. 84,000 सम्राट अशोकानं बौद्ध विहार बांधली, बांधली का नाही? ज्या मंदिराचं कोरीव काम आहे ते आपलंच आहे. त्यांना कुठले ते कोरीव काम? राम मंदिर गळा लागले. राम मंदिर आमचा रिपोर्ट नाही, राम मंदिर गळा लागले. अनेक वर्षाचे बौद्ध विहार थेंब सुद्धा गळत नाही. सम्राट अशोक बुद्ध झाले, 84,000 बौद्ध विहार बांधली. ती कुठं आहेत? कुठं आहेत? पंढरीचं मंदिर सुद्धा बुद्ध मंदिर आहे. नक्षीकाम जिथं असेल तिथं आपलं आहे. कला आमच्याचकडे आहे, कला आमच्याकडेच आहे, त्यांच्याकडे नाही. ती गिरवतात नुसतं. बुद्धिमत्ता आमच्याकडेच आहे, बहुजन समाजाकडं. एक उदाहरण सांगतो बुद्धिमत्तेचं. अण्णाभाऊ साठे ना पिक्चरचा नाद होता आणि एका डायरेक्टरचं काम चालू होतं दत्तावर. तीन तोंडाचा दत्त, पाठीमाग गाय, बाजूला कुत्र. 15 दिवस शूटिंग पूर्ण होईना. कुत्रा आणलं की ती भुंकायचं गायवर, गाय उधळायची आणि दत्ताला घाम सुटायचा.